उद्या पेपरावर द्या.
आम्हाला ब ब्याऐंशी कोटी असा वार्षिक लक्षांक आहे महसुलाचा. त्यामध्ये आपण सत्तर कोटी जवळपास वसुली केलेली आहे. पावणे सत्तर, sixty nine point five three असं कोटीमध्ये म महसुली उद्दिष्ट पूर्तता केलेली आहे. त्यामध्ये एकूण पंच्याऐंशी टक्के येतं, म्हणजे पंच्याऐंशी टक्के महसुली उद्दिष्ट पूर्तता केलेली आहे. आणि जर तुम्ही वायुवेग पथक, जे आमचं फ्लाईंग स्क्वॉड म्हणतो आम्ही, दंडात्मक कारवाई, त्या तीन महिन्याची म्हणाल तर आम्हाला साधारणतः आम्ही एक दीडशे टक्केपर्यंत गेलेलो आहोत. जानेवारीमध्ये साडे तेवीस लक्ष, फेब्रुवारीमध्ये एकोणतीस पॉईंट वीस लक्ष आणि मार्चमध्ये साधारणतः चोवीस पॉईंट सत्तावीस असं साधारणतः अठ्ठ्याहत्तर लक्ष तीन महिन्यामध्ये आम्ही महसुली दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि ते साधारणतः एकशे एकोणचाळीस टक्के येतं आमच्या टार्गेट.